मंडळी, राजकारणात काही राजीनामे फक्त कागदावर सही करून संपत नसतात, तर ते सत्तेच्या खुर्च्यांना हादरवत असतात. माणिकराव कोकाटेंचा राजीनामा तसाच आहे. 2 वर्षाच्या शिक्षेच्या शिक्क्यानं कोकाटेंचं मंत्रिपद गेलं, पण त्याहून मोठा प्रश्न अजित पवारांसमोर उभा राहिलेला आहे की रिक्त झालेल्या या खुर्चीवर बसणार तरी कोण? एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा कलंकित नेत्यांना थारा नाही असा थेट इशारा, तर दुसरीकडे अजितदादांची राजकीय मजबुरी, पक्षांतर्गत दबाव आणि आगामी निवडणुकांचं गणित बघून निर्णय घ्यावा लागणार आहे. कोकाटेंचा राजीनामा हा शेवट नाही, तर नव्या सत्ता संघर्षाची सुरुवात ठरतोय. दिल्लीपर्यंत जाऊन हालचाली करणारे धनंजय मुंडे, पुन्हा संधीच्या प्रतीक्षेत असलेले जुने चेहरे आणि अचानक पुढे येऊ शकणारे नवे नाव, त्यामुळं मंत्रिपदाची शर्यत पेटलेली आहे. कोण ओबीसी समीकरण सांभाळणार, कोण मराठा समाजाला संदेश देणार आणि अजित पवार शेवटच्या क्षणी पुन्हा मास्टर स्ट्रोक खेळणार का? हा केवळ मंत्रिमंडळ बदलाचा विषय नाही, हा आहे सत्तेचा, प्रतिष्ठेचा आणि आगामी निवडणुकांचा थरारक सामना. आगामी काळामध्ये कोणाला मंत्रिपद मिळू शकतो आणि कोणाची नाव चर्चेत आहे तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मंत्रिमंडळातील वादग्रस्त चेहरा बाहेर पडलेला आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे शासकीय कोट्यातील सदनिका लाटल्याप्रकरणी 2 वर्षाची शिक्षा कायम राहिल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी अखेर मंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे. कोकाटेंचा हा राजीनामा केवळ एका मंत्र्याचा राजीनामा नसून तो महायुती सरकारमधील अंतर्गत ताणतणाव, दबावाचं राजकारण आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाची कसोटी मानला जात आहे. माणिकराव कोकाटे हे आधी कृषी मंत्री होते, तेव्हा देखील वाद, आरोप आणि टीकेच्या भोवऱ्यात अडकलेले होते. त्यानंतर त्यांची कृषी खात्यातून उचलबांगडी झाली आणि क्रीडा मंत्री म्हणून पुनर्वसन करण्यात आलं. मात्र न्यायालयीन निकालानंतर पुन्हा एकदा त्यांच्यावर मंत्रिपद गमावण्याची वेळ आली. विशेष म्हणजे अजित पवार हे कोकाटेंचा तात्काळ राजीनामा घेण्याच्या बाजूने नव्हतेच. उच्च न्यायालयात दिलासा मिळेल अशी आशा ठेवून त्यांनी वाट पाहण्याची भूमिका घेतलेली होती. पण मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी कलंकित नेत्याला मंत्रिमंडळात ठेवता येणार नाही असा जो ठाम पवित्रा घेतला होता ना, त्यामुळं अजित पवारांचा नाईलाज झाला अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. कोकाटेंच्या राजीनाम्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातील एक महत्त्वाची मंत्रिपदाची जागा आता रिक्त झालेली आहे. ही जागा नेमकी कोणाला मिळणार यावरून आता सध्या सत्ता केंद्रात जोरदार खलबतं सुरू झालेली आहे.
ही निवड केवळ व्यक्तीची नसून ती जातीय समीकरण, प्रादेशिक समतोल, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि पक्षांतर्गत नाराजी यांचा ताळमेळ घालणारी असणार आहे. या शर्यतीत सर्वात आघाडीवर नाव आहे ते म्हणजे धनंजय मुंडे यांचं. नुकतीच त्यांनी दिल्लीत जाऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतल्यानं त्यांच्या पुनरागमनाच्या चर्चाला वेग आलेला आहे. मुंडे हे अनुभवी नेते आहेत, बीड जिल्ह्यावर त्यांचा प्रभाव आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ओबीसी समीकरणासाठी ते महत्त्वाचे मानले जातात. मात्र वाल्मिक कराड प्रकरणाशी जोडलेलं त्यांचं नाव आणि त्यातून निर्माण झालेली प्रतिमा पाहता त्यांची मंत्रिमंडळात पुनर्नियुक्ती जी आहे ती सहज सोप्या मार्गाने होणार नाही असं म्हटलं जातं. तरीही राजकीय वास्तव पाहता धनंजय मुंडे हे सध्या फेवरिस्ट मानले जात आहे. मात्र अजित पवार हे अनेकदा शेवटच्या क्षणीत अनपेक्षित निर्णय घेण्यासाठी ओळखले जातात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं केवळ मुंडेंवरच सगळं अवलंबून आहे असं नाही. मंत्रिपदासाठी इच्छुक असलेल्या नेत्यांमध्ये अनिल पाटील असतील, संजय बनसोडे असतील यांच्या देखील नावाचा समावेश किंवा चर्चा सध्या सुरू आहे. अनिल पाटील हे पश्चिम महाराष्ट्रातील ताकदवान नाव मानलं जातात, तर संजय बनसोडे हे विदर्भातील प्रतिनिधित्वासाठी उपयुक्त ठरू शकतात. याशिवाय अजित पवार जर मराठा समाजातील नव्या चेहऱ्याला संधी देण्याचा विचार करत असतील तर त्यामध्ये प्रामुख्यानं प्रमुख जी भूमिका असेल ती प्रकाश सोळंके, संग्राम जगताप आणि सुनील शेळके यांची नावं त्यामध्ये चर्चेत आहेत. विशेषतः मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा तापत असताना मराठा समाजाला एक संदेश देण्यासाठी अजित पवार मंत्रिमंडळात नवा मराठा चेहरा आणू शकतात अशी शक्यता आता राजकीय विश्लेषक जे आहेत ते व्यक्त करताना पाहायला मिळतात. महत्त्वाची बाब म्हणजे कोकाटांच्या जागी तात्काळ मंत्र्याची नेमणूक होण्याची शक्यता फार कमी आहे, कारण की जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संपेपर्यंत ही जागा रिक्त ठेवली जाणार आहे असं सांगितलं जात आहे. तोपर्यंत क्रीडा आणि अल्पसंख्याक खात्याचा कारभार स्वतः अजित पवार पाहणार आहेत. तरीही एक राजकीय खेळी ही मानली जाते, कारण अंतिम निर्णय घेण्याआधी सर्व समीकरणं नीट जुळवून पाहण्याचा अवधी अजित पवारांना यातून मिळणार आहे. एकंदरीत काय तर माणिकराव कोकाटेंचा राजीनामा हा फक्त एका मंत्र्याचा शेवट नाहीच आहे, तर तो अजित पवारांसमोर उभ्या राहिलेल्या मोठ्या राजकीय प्रश्नांची सुरुवात. मंत्रिमंडळात कोण येणार हा प्रश्न जितका महत्त्वाचा आहे तितकाच महत्त्वाचा आहे तो निर्णय कोणत्या राजकीय संदेशासह घेतला जातो याचा. जात, प्रदेश, आगामी निवडणुका आणि पक्षाची प्रतिमा या सगळ्यांचा ताळमेळ साधत अजित पवार काय निर्णय घेतात याकडे आता प्रामुख्यानं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेला आहे. बाकी मंडळी, तुम्हाला याबाबत काय वाटतं? पुढचा मंत्री कोण होऊ शकतो? त्याचं नाव कमेंटमध्ये करा आणि आम्हाला कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.